Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
जय श्रीराम. अ, बजरंग दल बोटा शाखा गोरक्षक दल या विभागात आम्ही काम करत आहोत आणि सध्या आम्ही अ, साधारणतः एक वर्ष पूर्ण होऊन गेलेलं आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही आव्हान करतो का कसाव्याला न गाई देता, वासरू न देता, गाई न देता ते आमच्या सुरू सुपूत करावा. आम्ही ते वासरू गाई हे गोशाळेमध्ये संगमनेरला जीवदाई म्हणून गोशाळा आहे त्या ठिकाणी सुपूत करीत असतो. ते बजरंग दल बोटाच्या वतीने आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान करत आहोत की रो गोरक्षक दल यांचं सहकार्य करून सगळ्यांनी थोडंसं हा सहकार्य करावा असे नम्रता आवाहन करतो. अ, प्रमुख अध्यक्ष अ, विकास सखाराम शेळके हे थोडी तुम्हाला अ, माहिती देईल.
माझं नाव विकास सखाराम शेळके. अं, आम्ही बोटा या ठिकाणी बजरंग दलाची शाखा ओपन केल्यापासून अं, आपले गाईचे छोटे छोटे वासरं श संगमनेरला जीवदया या गोशाळेत नेत असतो. तरी सर्व शेतकऱ्यांनी वास वासरं वासरांना जीव हे देण्यासाठी वासरं वाचवणे कसायांना देण्यापेक्षा आमच्याकडे सुपूर्त केले तर आम्ही जीवदया शा गोशाळेत ते सोडून येऊ.
मी सुनील शेळके बोलतोय, शेतकरी, बोटा येथून, की माझ्याकडे असणारं वासरू एक का का चाऱ्याअभावी गोशाळे गोशाळेत पालन पोषणासाठी स सचिन बोडके, बजरंग दलाचे कार्यकर्ते सचिन बोडके, स विकास शेळके यांच्याकडे सुपूर्त करतोय. हे की कसायाला देण्यापेक्षा गोशाळेत अ, त्याचं पालनपोषण होत असेल तर ह्या कार्यकर कार्यकर्त्यांकडे ते दिलेलं फायद्याचं आहे. म्हणून माझ्याकडे चारा अभा चाऱ्याअभावी मी त्यांच्याकडे देतो. ते गोशाळेत पालनपोषण करतात, चांगली गोष्ट आहे या.
मग बाकीच्या शेतकऱ्यांना पण असंच काय सांगाल तुम्ही?
आणि हे बाकीच्या शेतकऱ्यांना च- पाहिल्यानंतर हा आमचा कार्यक्रम पाहिल्यानंतर बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगावं, ते पा मार्गदर्शन करावं आणि असणारे आपले जे जनावरं आहेत ते गोशाळेत पालनपोषणाकरता न्यावे.
हे बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांचं काम कशा प्रकारचं आहे?
अ, खूप छान आहे हे काम, खूप छान आहे, म्हणूनच मी त्यांच्यात स्व- सुपूर्द करतो.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.